नुसता इकडचा शब्द तिकडे गेला तरी प्रचंड गोंधळ निर्माण होतात आणि ते निस्तरता निस्तरता नाकी नऊ येतात. आमचा सुयश मागचे 8 दिवस याचा अनुभव घेतोय. आता हा व्हिडिओ पाहिलात म्हणजे नेमका काय गोंधळ झाला ते कळेल, तो गोंधळ कशामुळे झाला ते समजेल आणि असे गोंधळ कसे टाळायचे हे देखील उमगेल आणि अर्थातच सुयशची कीव येईल. झालं असं की मागच्या रविवारी सुयशच्या लग्नाला 2 वर्ष पूर्ण झाली. तो आणि सायली दोघेजण तयार होऊन बाहेर जायला निघणार, तोच तिथे माधवराव प्रकटले. हातात फुलांचा गुच्छ, गुच्छ सुयशच्या हातात दिला. किती सुसंस्कृत आहेत माधवराव असं तुम्ही म्हणाल, पण थांबा. आता यानंतर सुयश लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असं म्हणण्याऐवजी हे सुयश दुसऱ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असं म्हणून चालते झाले. मागचे 8 दिवस सायलीची समजूत काढण्यात सुयशचा वेळ अगदी मजेत गेला. दुसऱ्याच्या आनंदाचा किती विचार करतात नाही माधवराव. काही माणसं मिरवण्यात अगदी तज्ज्ञ असतात. कुठेही गेले तरी हे सगळ्यात पुढे. अशा मंडळींसाठी आपल्या माय मराठीत अनेक शब्द आणि वाक्प्रचार आहेत. कोणते ते पाहू आणि तुम्हाला आणखी कोणते आठवतात ते अवश्य कळवा. कालच्या कार्यक्रमात सायली कशी पुढे पुढे करत होती पाहिलं का? ठमा काकूंनी प्रास्ताविक केलं. त्यात नवीन काही नाही, ती नेहमीच टेंभा मिरवते. उमा काकू उद्गारल्या. ती असा तोरा दाखवते ना तेव्हा मला तिचा खूप राग येतो. सुनंदा मामींनी त्यांचं मत मांडलं. हो ना, सारखी काय आपलीच टिमकी वाजवायची. इति रमावहिनी. तर काय, स्वतःभोवती दिवे ओवाळून घ्यायची सवयच आहे तिला. शोभा काकू म्हणाल्या. मुद्दा लक्षात आला का? महिला मंडळात चालणाऱ्या कुटाळक्यांकडे दुर्लक्ष करा. भाषेची श्रीमंती बघा, भाषेची श्रीमंती. पुढे पुढे करणं काय, टेंभा मिरवणं काय, तोरा दाखवणं काय, आपलीच टिमकी वाजवणं काय, स्वतःभोवती दिवे ओवाळणं काय, हे सगळे शब्द साधारणपणे एकच भावना व्यक्त करतात. अर्थात प्रत्येकाच्या अर्थाची छटा निराळी, पण साधारण अर्थ तोच. हे खरं शब्दवैभव. आणि ही यादी केवळ नमुन्यापुरती आहे बरं का. हीच भावना व्यक्त करणारे असे आणखीही शब्द आणि वाक्प्रचार आहेत. तुम्हाला कोणते आठवतात अवश्य सांगा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद.
शब्द अगदी जपून सांभाळून वापरले पाहिजेत. दोन शब्द समानार्थी आहेत म्हणजे कोणताही शब्द कुठेही वापरला तरी चालेल असं नाही. जिथे जो शब्द हवा तिथे तोच शब्द हवा. त्याच अर्थाचा दुसरा शब्द वापराल तर मोठा गोंधळ करून ठेवाल. सावधान. भाषा काय गमती करतील सांगता यायचं नाही. आता हेच बघा, तोंड आणि थोबाड हे समानार्थी शब्द आहेत, कबूल? बरं. तोंडही फुटतं आणि थोबाडही फुटतं, कबूल? बरं. पण तोंड फुटलं आणि थोबाड फुटलं यांचे अर्थ किती वेगवेगळे होतात. तोंड फुटलं म्हणजे कशाची तरी एखादा विषय म्हणा, वाद म्हणा, चर्चा म्हणा, कशाची तरी सुरुवात झाली. उदाहरण द्यायचं तर माधवरावांनी खर्चाचा विषय काढला आणि वादाला तोंड फुटलं, किंवा माधवरावांचा जामानिमा पाहून वेशभूषा या वेगळ्याच विषयाला तोंड फुटलं. आणि या उलट थोबाड फुटलं म्हणजे अपघात तरी झाला, नाहीतर अपमान तरी. तात्पर्य काय, तर शब्द सांभाळून वापरले पाहिजेत, नाहीतर क्षणात अगदी अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. काही काही बाबींमध्ये मराठी एकमेवाद्वितीय आहे. आपल्या मराठीत अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अन्य भाषांमध्ये नाहीत. आज असेच काही शब्द पाहू. यंदा खूप उकडतंय, त्या मानाने गुदस्ता हवा बरी होती आणि तिगस्ता तर अगदी मे महिन्यापर्यंत रात्री झोपताना पांघरून घ्यावं लागत होतं. मुद्दा लक्षात आला? या वर्षी, गेल्या वर्षी आणि गेल्याच्या गेल्या वर्षी अशा 3 वर्षांसाठी आपल्या मराठीत 3 स्वतंत्र शब्द आहेत. यंदा म्हणजे या वर्षी, गुदस्ता म्हणजे गेल्या वर्षी आणि तिगस्ता म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी.
गंमत बघा, 2 किंवा 3 शब्दांच्या जागी एक शब्द, म्हणजे शॉर्टकट फटाफट. या 3 वर्षांसाठी असे 3 स्वतंत्र शब्द असणारी मराठी ही एकमेव भाषा आहे, निदान आमच्या माहितीत तरी. पण भाषेचं हे वैभव, ही समृद्धी राखणं, जोपासणं ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी फार काही करायला नको. हे असे शब्द वापरात ठेवायचे की झालं काम. चला तर मग यातला जो आवडेल तो शब्द घेऊन एखादं वाक्य इथे कमेंटमध्ये लिहा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद.